डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे उधारीचा धंदा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 28 जुलै 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कार्यकर्त्यांचं आयुष्य उधारीचं असतं. हाच राजकीय उधारीचा धंदा उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे उधारीचा धंदा. नेता हा नेता असतो, कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो. नेता हा नेता असतो, कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो. आपल्या लाचारीचा कार्यकर्ताच करता धरता असतो. आपल्या लाचारीचा कार्यकर्ताच करता धरता असतो. कार्यकर्ताच करता धरता असतो. पुन्हा एकदा पहिलं कडू. नेता हा नेता असतो, कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो. नेता हा नेता असतो, कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो. आपल्या लाचारीचा कार्यकर्ताच करता धरता असतो. आपल्या लाचारीचा कार्यकर्ताच करता धरता असतो. कार्यकर्ताच करता धरता असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आपल्या लाचारीलाच कार्यकर्ता निष्ठा म्हणत असतो. आपल्या लाचारीलाच कार्यकर्ता निष्ठा म्हणत असतो. आपल्या कट्टरतेची मर्यादा कार्यकर्ता पक्की ताणत असतो. आपल्या कट्टरतेची मर्यादा कार्यकर्ता पक्की ताणत असतो. कार्यकर्ता पक्की ताणत असतो. पुन्हा एकदा निष्ठा म्हणजे काय हे सांगणारं हे दुसरं कडवं. आपल्या लाचारीलाच कार्यकर्ता निष्ठा म्हणत असतो. आपल्या लाचारीलाच कार्यकर्ता निष्ठा म्हणत असतो आणि आपल्या कट्टरतेची मर्यादा कार्यकर्ता पक्की जाणत असतो. कट्टरतेची मर्यादा कार्यकर्ता पक्की जाणत असतो. कार्यकर्ता पक्की जाणत असतो. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. जसा तो खंदा असतो बंदा असतो. जसा कोण कार्यकर्ता, जसा तो खंदा असतो बंदा असतो, तसा कार्यकर्ता अंधा असतो.
जसा तो बंदा असतो, जसा तो खंदा असतो, तसा कार्यकर्ता अंधा असतो. कार्यकर्त्यांचे आयुष्यच उधारीवर, कार्यकर्त्यांचे आयुष्यच उधारीवर असा सगळा धंदा असतो. कार्यकर्त्यांचे आयुष्यच उधारीवर असाच सगळा धंदा असतो, असाच सगळा धंदा असतो. हाच राजकीय धंदा वात्रटिकेच्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा. जसा तो खंदा आणि बंदा असतो, जसा तो खंदा आणि बंदा असतो, तसाच कार्यकर्ता अंधा असतो. जसा तो खंदा आणि बंदा असतो, तसाच कार्यकर्ता अंधा असतो. कार्यकर्त्यांचे आयुष्य उधारीवर असाच सगळा धंदा असतो. कार्यकर्त्यांचे आयुष्य उधारीवर असाच सगळा धंदा असतो, असाच सगळा धंदा असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं उधारीचा धंदा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.